लय थंडगार आहे का बे पाणी? हा बम थंडगार असेल का? आता चटके चटके लागते का? गरम आहे. हम्म हम्म दोन गोष्टी करता, दोन गोष्टी फक्त. हा याचं काम नाही लेका. भेकाड्या लेका बुऱ्या निरा भेकाड्या आहे बे तू. कायले भेता कायले भेता लेका. पाय ना काय मजा येऊन राहिली, मस्त पळाले. काय रे सांग्या बोल्या? हा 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 थंडगार पाणी आहे, मस्त मजा येऊन राहिली बाबा. हा हा. नाही नाही त्याला नको बोलो बाबा, त्याला नको बोलो. मागल नाही खेपीस त्याला आणलं होतं ना म्या, तर त्याची माय बापा त्याची माय तर बापा बापा सर्दी झाली मा पोराले, खोकला झाला. ह्या चार चार दस्त्यात रुमाला बांधले त्या कानाले, ह्या चले हिक्साचे काय काय शक दे तोंड घालून टावेल घालून बापा बापा गरम पाणी नेन ते बापा मोठी सोय करते त्याची. अरे बाबा तिकडे थांब, त्याला येऊ नको देऊ जगात. तुला माहित नाही बाबा, मामा दिमाग दिमाग मध्ये लागते ते. अरे बापरे, हवल्या का मला माहित आहे? अरे बापा लगा मला कळला कळतं त्याच्या ना काल नेलतं म्हणे महापौराला खेळायला तिकडे.
का रे ओय खबूत रे हो. हा का रे, तुम्हाला कोणा सांगितलं रे इकडे रे त्या कॅनालात पाण्यात पोयाले रे? हा चाललेले को हो निरा गावातही हन्यास आणि इकडे जंगलातही निरा हन्यास आणता का बे? चला होय गो बाहेर, निघा लवकर बाहेर.
अबे लका अबे छगन लेका डेने बुडा आला का? आता कसं बे, आता आपण पाय पळायला आलो, अजून तर लाईट मध्ये लेका डेने बुडा बाहेर निघा म्हणते. हम्म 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 डेने बुडा नाही काय म्हणते? हा बाहेर निघा बाहेर निघा डेने बुड्याचा काय काय होय? हा डेने आवाज काय होय काय म्हटलं? आम्ही पाहून राहिलो पाण्यात पाण्यात सकट आहे का तुमच्या? काही सांगून राहिले तुम्ही तुमचं बा तिकडे जंगल पाणी. हा अबे लका आता काही खरं नाही बे. आता लेका डेने बुडा येते लेका, आता हन्नावते लेका आपल्या काय लेका असं काय म्हटलं बे लेका त्या जगा. <laughs> पाय ना पाय ना हे काही बोला डेने बुडा पाण्यात. हा डेने बुडा येते बस.
अरे थांब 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 रे तू थांब रे. हा जास्त तोंड तोंड येऊन राहिला का तो? हा पाणी पा, जंगल पा आणि हे पा. थांब रे तू जगण्या, थांब तू. तुला दोन ये तुम्ही दाखवतो गंमत असा कसा पाण्यात पोहणं आहे तो.
अरे आता कसं? हा आता काही खरं नाही बाबू जगन. आता डेनी बुडा येते पाण्यात घुसून देते रट्टे आता ते. <laughs> आता साहेब डेनी बुड्या पाण्यात तर येते का? पाय ना आता पाण्यात येते का? हा हा हो डेनी बुडा मग या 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 इकडे या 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 मारा मारा या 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 ना या ना अंदर या. हम्म डेनी बुडा तिकडे झाडा आंब्याच्या झाडाचे सकाळी इकडे नाही म्हटलं, पाण्या गिन्यात नाही. इकडे मस्त अंग अंग धुणाला आम्ही फालतूचं पाय गी घसरा आणि चालले जाण म्हटलं. भेटेन आम्हाला तेरवी खायला तुमची कशी राह ना तिकडे, बस ना तिकडे. इकडे हे गरज आहे का? चालले इकडे पाणी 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 काय घरचं पाणी घावत आहे का तो दादा ना त्याच्यात दाखवून राहिले. हे करता ते करता, ऐकते मोठे आहे म्हणून ऐकते लोक.
हम्म, नाही नाही, थांब थांब थांब, तुले काय वाटवलं पाण्याला भिवून राहिलं का? अरे बाबूर, ओय याच्या कोणाचा अरे देवलालच्या पोरा, त्याला आण बरं, काढ रे बहीर त्याले जरासा, ओढ बरं इकडे त्याले, ओढ ओढ त्याला इकडे आण, दाखवतो त्याला कसा डेनीचा तडा काय काय हा. इकडे दाखवा तिकडे दाखवा, गोष्टी सुनावून राहिला काय?
नाही बा, हा हा हावले का जगण्या करत भेटले का बुडा येऊन राहिला पाण्यात ना. नाही नाही, मी नाही आणत बा, मला मारीन गिरीन तो. अं, तुम्हीच पकडा दिले काय करता करा, आपण काही नाही, आपण आम्ही काही बोललो नाही तुम्हाला आबाजी. माझं नाव सांगू नका म्हटलं, माझ्या बाबाला सांगा नाही तुम्ही. हा हा सांगून देतो आता. हा त्या जगन पान तुम्ही बा. अरे हा मा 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 दादाला नका सांगू. हा मला दादाला सांगून द्या नाही तर ना, मी काही नाही बोललो तुम्हाला. हा धन्य बोटा तुम्हाला सांगून राहिलो. हा हा जगनात बोलून राहिलो तुम्हाला, मी काही बोलून नाही राहिलो म्हटलं. हम्म आमचं नाव नाही सांगा म्हटलं.
हम्म काढला त्याले बाहेर काढला जरा, त्याले दाखवतो ना मी. हा जेठेच्या पोट्ट्याला दाख काढ, त्या जगण्याला बाहेर काढ, मग काढा, मग त्याला दाखवतो कसा असते ते डेनीचा तडाखा. पहिले मग त्या पाण्यात जरासा मला जमत नाही ना, हा तो घबरावतो मी पाण्याले, म्हणून त्याले मै सांगितलं असन कोण कंदिल्या फंदिल्यानंच भरलं याचे कान. मला माहिती तो कंदिल्या बदमाश आहे म्हणून, म्हणून ते पोट्ट मुजऱ्या करू राहिलो नाही तर आतापर्यंत मुजऱ्या नाही करे एवढं. ये बरं तू बाहेर ये जरा, इथंच थांबतो मी, तू किती टाईम बाहेर नाही निघत माहीत पडते.
अरे बा जाना जाना डॉक्टर नका खाऊ ना. किराक झाला का रे बुड्या दिमाग रे, किराक झाला काय? हाव होय काय? हा, इथं भीत आहे का इथून? ह्या इकडून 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 पाहतात इकडून पाहतात, रस्त्याच रस्ते म्हटलं आम्हाला. काही सांगून राहिले तिकडे, काही गरज आहे का? पण मी म्हणतो काही गरज आहे का? पो आम्ही चांगला अंग धुवून राहिलो, हे पाण्यातही आपल्याला दाखव ना कुठे डॅनीपणा, कुठे डॅनीपणा दाखवल्यानं होईन का म्हटलं. हा काही दाखवणं नाही ना, जाना तिकडे वाढणारा घुसले जाणार आमराईत तिकडे नाही इकडे चालले मोठे पाण्यात. ह्या घुसू नका ना, आम्ही निघून आलो पाण्यातून. हे बा बुचकी मारतो म्हटलं, बुचकी जगन्नाथ बाया खाली बुचकी मारते. तुम्ही काय पकडता मला मासे सारखा निघतो म्हटलं, तर मासे सारखा. पहा आता एक दोन तीन. अरे बापा रे, अरे बापा रे, डुबला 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 जगन डुबला डुबला. धनी आबाजी तुमच्या जण डुबला आता जगन पाण्यात. हा डुबला तो पुरा गेला अंदर पाण्याच्या, आता काही बाहेर नाही निघत झाला आता धनी आबाजीवरच नाव येते.
हे हे काही बोलून राहिला का माझ्या ना? हा शा छाकटं पोट्ट आहे ते, बाजिंदा आहे जरा, शहाणपणा दाखवते जास्तीचं. काही बोंब करा का माया नावाची पोट्ट लेकाचं भोसोचं खत खतो खतवा ना हो. हा चाललं लेकाचं तिकडे दम बसलं असं पा दम चोरून पाण्याच्या अंदर. छाकटा आहे ना ते, माहीत आहे ना मला, किती तरी पोहता येते त्या पोट्ट्याले, गंमतचं आहे का ते? हा मला भेव दाखवून राहिलं.
जाणव बाई त्या लीलाबाईच्या इथून आणणं तो खलबत्ता आणणं मोठा जा. गेलते ना माय मी त्या मोठ्या दादीच्या घरी गेलते ना, ते मोठे मोठे खलबत्तेच तर नाही, त्या पिस्तुल्याच्या घरी गेलती. लहानच खलबत्ते आहे, मोठे खलबत्तेच नाही आहे कोणाच्या इथं. काय माया माया तर घरी होता मोठा खलबत्ता, या माणसानं कुठं ठेवला काय माहित, कुणाला दिला तर काय करावं आता. खलबत्त्याशी आता होत नाही एवढा मोठा मसाल्याला, लहानशा खलबत्त्यात होत नाही, मोठाच खलबत्ता पाहिजे त्याले.
काय व वंदे, कायचं जेवण आहे बापा? आम्हाला काही अं, सांगशील काही कायचं जेवण आहे तर? कायचा बोकड्याचं काय कायचा कार्यक्रम आहे म्हणते त्या इथं?
आता आली काय हे शांताबाई? काय हो, मला माहित नाही ना विचार शांताबाई कायचं जेवण आहे. माणसाचं माणसालाच माहित बाबा, काही माहित नाही मला. मसाला सांगितलं त्यानं करायला. का हो शांता काकू, काल तर मोठी मला विचारत होती कायचं जेवण आहे आणि किती किलोचा बोकडा आहे. आणि आता वंदू काकू आहे ना इथं, वंदू काकूला विचार आता मला विचारल्यापेक्षा.
काय हो हे बचरी पोट्टी, सांग आता तोंडावरच बोलून राहिली. आता थांब ना हो बिचार, तू राही ना चुप. बोलली चुगल चोटी होते बाबा ही पोट्टी. विचारूनच राहील ना मी आता तिले. थांब ना तू, तू काय बोलून राहिली म्हणत?
का हो शांताबाई, तुमच्या घरी तो खलबत्ता आहे का मोठा कुटाचा? या मसाला काय अंडा लागते ना त्याच्यात मला?
काय माय बाई, एवढा मोठा मसाला का त्या खलबत्त्यात काढतं काय? मिक्सर पाहिजे तुझ्या घरी असन तर काढ त्याच्यातून, मिक्सर मधून.
अहो मिक्सर तर आहे माझ्या घरी, पण आताच पाहिजे काय आता कधी काय मला माहित नाही आणि पाटाही नाही आहे माझ्या घरी, म्हणून म्हटलं खलबत्त्यात काढून ठेवतो जरासा.
अवा चिंगडीबाई, ते द्या ना बोकडाची हड्डी. हा हा ते तर म्हणून रस्सा गिस्सा माझी म्हणे ना, रस्सा बिल चाल द्या म्हणे याले. हा कुठं आहे? चल ना रस्सा द्या ना मला, काय म्हणजे सूप द्या ना प्याले.
कसं आहे रे पोट्टू बया तोंड? अरे थांब ना थोडासा, तो बोकडच तर नाही कापलं, बोकड कापायच्या अगोदर तू तर मागून राहिला सूप प्याले दे म्हणतो. ते वंदू काकू धावन ना टेम्पो घेऊन मांग आ बया.
अरे काय म्हणतो कंदील, अरे कायच होय रे शिवलालचं काय कायच्यासाठी आणले ते ना बोकडे? बोकडे म्हणते काय कापून राहिला तो, हा कायच्यासाठी आणले?
अले आता मला काय माहीत पाटील साहेब, मीच तर मग आता तुम्हाला माहीत असेल बा. मी याले मोठ्या भाऊने म्हटलं होतं, मोठ्या भाऊने मला काय माहीत म्हणे बा, मी गावाच्या बाहेरच राहतो म्हणे. हा मला काय माहीत काय सवय राहतो. सस्ते बोकले आहे का राजो बापा, लहान टपाच्या टपाले पंचवीस पंचवीस हजाराचे आणले म्हणे त्याला होते. ओ बापा बापा, लहान म्हणलं मोठा आहे दाले आहे मोठ्या हावला जो तुला गावाला फुलते ते एवढे मोठे मोठाले मोठाले बोकले आणले.
नाही आता कसं आहे, आता आता कसं आता आहे म्हणा कुठं कुठे ते पहिले कसं आपल्या देवीजवळ याच्याजवळ त्याच्याजवळ नाही का इथं तिथं हां बली देत जा बा मंदिर याच्या त्याच्या त्याच्या ठिकाणी नेऊन बली देत जा. आता ह्या घरीच कापूर आला म्हणून ते नाही समजायला, घरीच कापूर आला बा जीव घालून आला काय असं काय माहीत.
हो ना, माय तोच विचार केला ना, मला माहीत आहे असं काही कापायचं असं तर कुठं हे राहते पूजापाती हे ते, हां ते ते त्याचा अंदाजच नाही राहिला ना, अंदाज म्हणजे सांगून नाही राहिलं, कोणाची कोण माहिती नाही भेटून राहिली, म्हणून काय कायच्यासाठी हो काय नाही हे काहीच नाही समजून राहिलं. जाऊ द्या आता, आम्हाला तर काही जमत नाही कडे, आता तुमची आहे चांदी नाही काय, तुले जमते न तुले जमते ना बापा, जोडीच आहे तुमची खास पास बापा, तुम्ही दोन किलो तर एकटेच जाग्यावर नाही जाग्यावर हालत ना.
अले बापले नाही बा, काही बोलता पाटील. आता पहिले होतं बा ते, आता पहिले कसं हिलच कलत जा, आता नाही बा, आता तर कुठं हो, आता पोट्ट दिसत देते. आता कसं आहे ते ते चोचल्या जिबीचे काय नसल्यापेक्षा बस, बाकी काही नाही. काय संध्याकाळी खाणार सकाळी जाणार, दुसरं काय आहे त्याच्यात काही नाही बोला, फक्त चोचले होय ते. नाही बा आता पहिल्यासारखं नाही आलं, आता आबीच दे ना का.
नाही, गंमत केली मी तुही. असते ते जवानपण जवानपण असते. आता म्हातारपण झाल्यावर आता काय बरोबर आहे, कोणाचं इतिहास आहे आता आपलं तर नाही, आपण तर बाटलोय नाही बा त्यांना, आपल्याला काही जमत नाही त्यानं, आपण काही त्याच्यात नसतोच.
हो मला वाटते तुमचा पोरगा मनोज मनोज खाते ना? हा तिकडे दिसते ना तो जरासं पार्ट्या गिट्यात राहायचे वाटते. मनोजला जमते वाटते, बाकी त्यात बाकी नाही जमत तुम्हाला. तुम्हाला तर जमतच नाही बा, मला माहिती आहे. थोडं गडी खाते वाटते तुमचा पोरगा.
हं, आता ते कसं आहे ते संघ संघाचा फरक पडतेच तो. आता कोणाला काय नाही म्हणा, आता हाटेले वाढले ना, पहिले हाटेला गिटेला नाही राहायचं तर काही एवढा विषय नव्हता. आता हाटेलात कसं घरी नाही तर हाटेलात काय, आता आपापलं मत आहे, त्याला कोणाला काही बंधन टाकता येते का नाही, जसं पाहू चल त्या जे ज्याला जसं वाटते तसं करा.
आम्ही दोघं जण दहा टाल्या घेऊन आलो देवलाल काका. पाच टाळ्या ह्या घेते आणि पाच टाळ्या मग मी घेतो. तुम्ही हिशोबात लावून टाक ना पुरा शे- शेणखताचा भाव.
मग आता तुला तर माहीत आहे गड्या, हा लाऱ्याचे जे आपलं खत कसं आहे, शेणखत प्युअर आहे, त्याच्यात काहीच भेसळ नाही, काही नाही काही नाही. मी चांगलं चांगलं एकदम प्युअर शेणखत आहे ना आपलं, त्याच्यानं पुरलं पाहिजे ना मला. मला पुरलं पाहिजे. कसं आहे, मला मेहनत करावं लागते बारा महिने तर मी ज- जमा करतो इकडून तिकडून तिकडून तिकडून. हा मग काय आहे तर डागीत भरतो, हे करतो ते करतो, मला माझ्या हिशोबानं पुरलं पाहिजे. पहा बा तुम्हाला पटत असेल तर मला मला पुरलं पाहिजे अशा भाव लावा.
हो ना, आता कसं झालं ते ते काय रासायनिक खत या मागं काही लागेल नाही पुरत, म्हणून आता शेणखत भरायला पुरते बा. त्याच्यापेक्षा एक खेप शेणखत भरलं तर तीन चार वर्ष वावरे नाही उतरत म्हणते, म्हणून त्या हिशोबाने आम्ही करून राहिलो. हा यंदाच्या साल म्हटलं थोडंसं आम्हाला मदत करा, थोडंसं कमी जास्त होईल उन्नीस बीस, खत आम्हाला तुमच्या जवळ घ्यायचं आहे.
आता तर नाही गड्या, मी संध्याकाळी सांगू ना, जसं घरी बोलायला लागेल मला. आता तर काही, आता कसं आहे, आता मी हो म्हणून माझ्या घरचे मग तिकडे मला कल्ला करा, कारण की ते दोघं तेच तेच आवडत असते ना शेण. हा त्याच्यानं कसं आम्हाला संग सल्ला मसलत करतो, मग सांगतो तुला संध्याकाळी येतो ना घरी. हा संध्याकाळी सांगतो तुला.
अरे देवला ते पोट्ट दिसला का रे इकडे जगण्या रे ते रे इकडे? हा ते त्याचा बाप दिसला का? त्याचा बाप आहे का इकडे जठ्या? हा तुझे पोट्ट होते सांग.
अरे बापरे, काय झालं? काहीतरी घोर केला वाटते का जगण्यानं? हा काहीतरी झाला डेने बुड्याला काहीतरी बसला वाटते डप्पा.
अं, नाही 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 इकडे तर नाही आहे बा. माय लेको माया पोरगं तिकडेच आहे. हा ढोराच्या इकडे पाठवलं त्याला. काहून काय काय झालं, काय काम होतं?
हा नाही तुझे पोरग नाही, त्याला ठेवाच लागन पोट्टईले पुराव्यासाठी, नाही तर याचे नाव घेतलं तर हे पोट्टे नाव सांगते नाही. नाही तुझ्या पोराचा वांदा नाही, ते पोट्ट जगणे आहे ना, जरा जास्त ते तोंड तोंड येऊन राहिलं होतं ते, म्हणून त्याच्या मायले त्याच्या सांगायला गेलं, त्याच्या मायला ते थेही नव्हती घरी. तो जे ब तो याले पाहतो ह्याही नाही दिसून राहिला. ते जरा ते तिकडे चेंडोन्या करू राहिला तो माया, जरा चेंडोन्या करू राहिला त्या पाण्यात नाही का आपलं, हा पाणी सुटलं कॅनलचं तिकून, त्याच्यात पोहून राहिले. मी म्हटलं निघ रे बाबा बाहेर, तर मले लेका चेंडोन्या करे तुम्ही येणार म्हणे अंदर काढाले, असं तसं येतात आणि येत म्हणे बाबा, लय बोललो जरा ते.
अरे आता जगण्याले चांगलं शकाल आता आपल्याला काय करायला लागेल, डॅनी बुडीच्या खांद्यावर बंदूक ठेवून काम करायला लागेल. लय मुजर आहे. अरे नाही नाही बरोबर आहे, नाही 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 डॅनी आबाजी तुमचं बरोबर आहे म्हटलं. द्या द्या चांगलं शका म्हटलं त्या पोट्ट्याला जगण्याला तुम्ही. हा जिथं तिथं तिथं धुवा. हा लागत आम्ही पता काढतो आणि देतो, सांग देतो तुम्हाला पता त्याचा. हा लय जरा बदमाश आहे असं असते काय? आम्ही येऊ का असं? आम्ही तोंडातून येऊ का म्हटलं, आम्ही लहानाचे मोठे झालो तुमच्यासमोर. सांगा बरं, असं का आमचं कधी असं रेकॉर्ड आहे काय लाऱ्याचं माय?
तुया वांदा नाही आहे ते पोट ह्या तुया नव्हता. हे जरासं इचक होतं हे लाऱ्या, हे जरासं लय अबोध होतं. तू नव्हता तसं, हे जरा होतं लेका तो गुणीजन होतं त्याच्यासारखंच होतं.
माय नाव न घेऊ ना, माय नाव काय घेऊ ना त्या डेनी बुड्याचं. माय नाही तर पटे माय जगण्यासारखं माय छत्तीस आकडा होता नाही बुड्याचा. मग दोन चार खेप गोटे हाणले ते माझ्या बुड्याले. हा मग काय ना, हं, जाऊ दे, गोष्ट पलटून देतो मी, बात पलटवतो. बरं मी काय म्हणलं डेनी आबाजी तुम्ही काळजी नका करू, आम्ही पता लावतो. बरोबर नाही मोठ्या माणसासंग मुरब्बी माणसासंग समजत नाही लागायला, अक्कल नाही. हा काय बोला कसं बोला, बरोबर त्याच्या घरी जातो, त्या बाबाला सांगतो, आईला सांगतो, काळजी नका करू. हा तुम्हाला निरोप देतो, कुठं भेटते कुठं नाही देतो.
अं, हो गड्या पाय बरं जरा त्याला दिसलं गिसलं ना का ते पोट्ट जरासं मळे माय ते जरासं मळे त्याच्या म्हातारा पाण्यात येतच नाही का, पण त्याला माहीत नाही का गावात नाही सापडत का ते. येऊ दे ना त्याला गावात जरासं देतो ना त्याच्या बेपाट्या हन्ना होता ना जरासा घ्या.
नाही ना, लेकराला धा धाक धपट पाहिजे असते ना. माझ्या लेकरानं तुम्हाला म्हटलं कधी सांगा बरं, डेनी आबा तुम्हाला म्हट माझ्या लेकरानं कधी सांगा बरं, भुल्यानं कधी असं म्हटलं तोंडून नाही आला का सांगा बरं. नाही ना, हे कसं आहे, हे मायबापाचंही जरासं चुकते. ते पोट्टं जरासं लय जगाव झालं जगण्या, लय जगाव झालं. तरी मी माझ्या पोट्ट्याला म्हणतो बरं, त्याच्या खेळतो म्हणतो. आता काय लेकरं होय होतेच एकाच्या.
नाही नाही तुझ्या लेकराचा बांधा नाही, त्याले म्हटलं म्या तर हे जरासं हे जा आहे ना अबोध आहे ना हे माहीतच त्याला धुंडतो ना मी, त्याला सोडतो का त्याला त्याच्या मतानं. बापा आता पाण्यात काय येते डेनी बुडा नाही डेनी काय बापा बापा लय गोष्टी जणाल्या मला त्यानं. अरे काय सांगू नाही शकत राजा तुले. बापा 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 एवढा होतो कोणीच तसंच बोललो मला आजपर्यंत. काय बोलला तो पाण्यात, अरे बापरे आता असा मस्तकात जाय म्हणून त्याले धुप त्याला पाहिल्याशिवाय मग सोडतच नाही, त्याला ते दाखवतो गंमत.
अबे तिकडे त्या जगण्याची चलते ना, भुसण्याच्या संघ असते ना तो, तिकडे बोकड्याचं जेवण आहे, दोन दोन बोकड्याचं, त्याच्यात तो मॅनेजर राहिले का जगण्या, सगळं त्याच्या हाती आहे म्हटलं. तो काहीच नाही आपल्याला निरा रस्ताच पाठवून तो निरा ढरकसलं पाणी त्या डेनी बुड्याच्या मागं लागशील आणि आपलं नुकसान करून घेशील. सध्या राहू दे, काही फायदा नाही म्हटलं. हा डेनी बुड्याच्या येऊन काही भेटत नाही म्हटलं. तो तिकडे जरासं म्हणून त्याच्यासाठी आहे सगळं डिपार्टमेंट. अरे हो लेका, माझ्या ध्यानातच नाही आलं बे. तो लेका जगण्या, तो तर लेका जे त्याला जर चोपडचा पडका तो जास्तच आणते आपल्याला. नाही नाही बरं झालं लेका, नाही तुम्ही आता मॅटपणा झाला असता नाही काय. हो सगळं त्या शिवलाल ट्रेकोडीचं सगळं डिपार्टमेंट असतं त्याच्या इकडे आहे म्हणते. हं, जाऊ दे डेने, बरं बरं तुम्ही जा डेने आबाजी, पाहतो आम्ही तिकडं पाहू आता सध्या, मग जा.